नमस्कार, आधी आपला परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव मेघा श्रीकृष्ण मते.
अ, मॅडम, आपल्या अ, अहिल्या देवी होळकर अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा उखळी येथे अ, राजेंद्र ठाकूर व अतुल केचे हे दोन स्वयंपाकी होते. त्यांना अ, आपल्या अनुदानित आश्रमशाळामधून अ, नियमाबद्ध कार्यमुक्त केले. काय कारण आहे आणि अ, काय सांगाल?
अ, यांना मी कार्यमुक्त केलेलं नाही आहे अ, आणि हे जे केलेलं आहे सगळं कारस्थान, मी त्यांना जॉईन करून घेतल्यावर मुकेश मते आणि हारगुडे यांनी संगनमत करून त्यांना नियमबाह्य अ, कार्यमुक्त केलेलं आहे.
मॅडम, अ, काय प्रकरण होतं? अ, या प- प्रकरणामागे आणखी काय काय आहे, काय सांगाल?
या प्रकरणामध्ये त्याला कर्मचाऱ्यांना त्रास देणे मुकेश मते याला, आणि मुकेश मते हा गुंड प्रवृत्तीचा असल्यामुळं तो सतत कर्मचाऱ्यांना त्रास देत असते.
अ, संस्थेविरुद्ध भ्रष्टाचाराचे गुन्हे पण दाखल आहे आणि मुकेश मते यांना अ, नियमाबद्ध अल्पवयीन असताना आपल्या खोट्या दस्तावेज आधारे नियुक्त मान्यता प्रदान अ, काही केले आहे का आणि त्याच्यावर ए सी बीद्वारे काही चौकशी झालेली होती का?
हो, अ, त्याच्या वडिलांनी त्याचं वय कमी दाखवून त्याची नियुक्ती केली होती दोन हजार सहामध्ये कनिष्ठ लिपिक या पदावर आणि त्याच्यावर रिकव्हरी आहे सोळा लाख बावन्न हजार नऊशे सोळा रुप एकोणीस रुपयाची आणि ए सी पीमध्ये त्याच्यावर चौकशी चालू आहे. ए सी पीच्या गुन्ह्यामध्ये तो अडकलेला आहे.
अ, सदर अ, आदेशानुसार मुख्याध्यापक जे आहेत, जे अ, दोन्ही मुख्याध्यापक आहे ते काही अ, त्यांना दाद देत नाही आहे.
हं.
ते पण त्यांच्या मुकेश मतेसोबत मिळून मिसळून आहे. त्याच्यावर आपलं काय अ, सांगणं?
अ, मुकेश मते हा अ, याच्यावर आत्तापर्यंत पंचेचाळीस गुन्हे दाखल आहे आणि याच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. आणि तो अमोल पंचबुधे आहे, यांनी त्याला नियमबाह्य अ, शाळेत घेतलेला आहे त्यांनी राजीनामा दिल्यावरही, आणि हा त्यांना धमकवून त्याची पगार काढत असते हा पंचबुधे.
अ, पगार काढत असल्या असताना <clears throat> संस्था आणि म, तुमच्या हातात असून सुद्धा तुमची सिग्नेचर न करता बिल कसे पास होतात आणि कशा प्रकारे तिथे पगार निघतो?
अ, याच्या हा शाळेत एकही दिवस न जाता अ, का मस्टरवर सही नाही केली तरी त्याला घरी मस्टर बोलवून त्याची सिग्नेचर घेते आणि वेगळ्या झेरॉक्स काढून पगार बिल सादर करत असतो तो पंचबुधे.
नाही, म्हणजे तुमची सिग्नेचर झाली नसताना तरी.
आणि बिल काढ नाही, आता संस्थाचालकाची सिग्नेचर पगार बिलावर पाहिजे नाही. आधी होता तो नियम, आता नाही आहे. तर त्याच्यामुळं संस्थाचालकाची सिग्नेचर लागत नाही कर्मचाऱ्याचा पगार काढताना.
अ, आपल्याला असं वाटतंय का ते प्रशासनाची दिशाभूल करत आहे आणि प्रशासनाला पण ते खोटे अ, दाखवून ते त्यांचं पण दिशाभूल करत आहे म्हणून?
हो.
काय काय चुकीची म- माहिती आणखी त्या- त्यांच्याकडून अ, समोर आलेली आहे आणि तुमचं म- म्हणणं काय आहे?
त्या पंचबुधे आणि जे हारगुडे आहे हे या प मुकेश मतेचे नियमबाह्य पगार बिल सादर करतो आणि पगार काढत असतो.
राजेंद्र ठावकर व अतुल केचे यांनी या दोन्ही स्वयंपाकी तुमच्या इथे रुजू असलेल्या अ, त्यांनी आत्मदहनाची अ, चेतावणी दिलेली आहे, आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, याच्यावर तर आपलं काय बोलणं आहे?
त्यांना मी जॉईन करून घेतलं होतं, पण आत्मदहनाचं हे पत्र मला काही अजून मिळालेलं नाही आणि त्यांना मुकेश मते आणि हारगुडेंनी काढलेलं आहे. मला पूर्वसूचना काही नाही.
मॅडम, अतुल कोचेनी जर पुन्हा आत्मदाहाचा जर पुन्हा निर्णय घेतला तर त्यामागे आपली काय भूमिका राहील?
हं. या अगोदर सुनावणी झाली होती ऑफिसला, आम्ही गेलो होतो. तर त्यावेळेस मुकेश मते गेला असताना ऑफिसमध्ये त्यांनी तांडव केला आणि स्वतःच पोलिसाची गाडी बोलवून आम्हाला म्हणजे न हे केलं त्याला. तर आम्ही सांगितलं ऑफिसवाल्यांना की हा मुकेश मते कोणी नाही, याला बाहेर काढा. तर त्यावेळेस त्यांनी सुनावणी होऊ नाही दिली.
अहिल्यादेवी होळकर अनुदानित अ, जी आश्रमशाळा आहे त्यामध्ये मुकेश मते याचं काय पद आहे?
हं. हं. याचा हा कनिष्ठ लिपिकवर आहे, पण यांनी राजीनामा दिला होता आणि याला वेगळी एक संस्था दिलेली आहे पूर्ण, वेणुताई बौद्धिशीय शिक्षण संस्था. तो तिथे न जाता तो बळजबरीने इथे राजीनामा दिल्यावरही पंचबुधेनी त्याला जॉईन करून घेतलं.
अ, अहिल्यादेवी होळकर अनुदानित अ, आश्रमशाळामध्ये आपली काय भूमिका आणि आपलं काय पद आहे?
मला हेच म्हणायचं आहे की शाळा सगळं कर्मचारी एक आहे, सगळं व्यवस्थित आहे. आपण पंचबुधे आणि हारगुळे यांना हाताशी धरून मुकेश मते तिथे कर्मचाऱ्यावर अन्याय करत आहे.
नाही मॅडम, आपलं पद काय त्या अ, संस्थेत?
सचिव.
सचिव पद आपलं असून म्हणजे जे पण निर्णय घेतल्या गेले, जर त्यांनी घेतले किंवा कुणीही घेतले, पण तरीही नाव आपलंच येणार की हे सगळे डिसिजन आपले होते, मग त्यावर आपलं काय म्हणणं?
हं. हं. हो. आम्हाला अतुल केचे आणि राजू ठावकरनी आत्मदहन करतो याचं पत्र दिलंच नाही, कारण मी काढलं नसल्यामुळं. तर मला आमचे जेव्हा हे राहील, आम्हाला जाऊ देईल शाळेमध्ये, तर मी त्या दोघांनाही जॉईन करणार आहे. हे ऑफिसमध्ये पण सांगितलं.